पाहूया शब्दांच्या 8 जाती ह्या दिलेल्या दोन वाक्यातून. कसे ते पहा. तन्मय हे आहे नाम, तर सर्वनाम आहे त्याला, त्याचा हे आहे सर्वनामे. विशेषण हुशार हे नामाबद्दल विशेष माहिती सांगते म्हणून हे आहे विशेषण. तर क्रियापद आहे, आवडते, आला ही जी आहे शेवटची ती क्रियापदे आहे. तर क्रियाविशेषण, क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द खूप हा आहे क्रियाविशेषण. तर शब्दयोगी म्हणजे नामाला सर्वनामाला जे जोडून येतात त्यांना शब्दयोगी अव्यय म्हणतात. तर ला, चा, ही ही सर्व शब्दयोगी अव्यय आहेत. उभयान्वयी दोन वाक्य जोडणारा आणि हा आहे उभयान्वयी अव्यय. तर शेवटचा आहे केवल प्रयोगी. अरे वा, हे आहे केवल प्रयोगी. आवडल्यास नक्की माझा पूर्ण व्हिडिओ, शब्दांच्या जातीचा पूर्ण व्हिडिओ जरूर पहा.